ओळख सूक्ष्मजीवशास्त्राची, इंट्रोडक्शन टू मायक्रोबायोलॉजी, इयत्ता दहावीच्या या प्रकरणाचा हा भाग तिसरा. या शेवटच्या भागात आपण पाहणार आहोत विविध प्रक्रियांमधील सूक्ष्मजीवांची भूमिका, Role of microbes in various process. यातील पहिली प्रक्रिया म्हणजे सूक्ष्मजैविक प्रदूषण नियंत्रण, मायक्रोबियल पोल्युशन कंट्रोल, भूमिभरण स्थळे, लँडफिलिंग, सांडपाणी व्यवस्थापन, सिवेज मॅनेजमेंट, स्वच्छ तंत्रज्ञान, क्लीन टेक्नॉलॉजी, सूक्ष्मजीव व शेती, मायक्रोब्स अँड फार्मिंग. या सर्व प्रक्रियांचा आता आपण क्रमाक्रमाने अभ्यास करू. यातील पहिली प्रक्रिया आहे ती म्हणजे सूक्ष्मजैविक प्रदूषण नियंत्रण, मायक्रोबियल पोल्युशन कंट्रोल. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की वाढत्या लोकसंख्येबरोबर घनकचरा, सांडपाणी, विविध प्रदूषके हे घटकही वाढत जातात. त्यामुळे काही टनांमध्ये दररोज जमा होणाऱ्या नागरी कचऱ्याची योग्य पद्धतीने विल्हेवाट लावणं गरजेचं ठरतं आणि या पद्धतीसाठी सूक्ष्मजीवांची भूमिका ही महत्त्वाची ठरते. Solid waste, sewage and various pollutants are ever increasing with increase in pollution, so microbes play important role in disposal and sewage management. चित्रात तुम्हाला बायोगॅस प्रकल्प, बायोगॅस प्लांट, त्याचप्रमाणे कंपोस्टिंग पद्धत दिसून येते. सूक्ष्मजीवांच्या मदतीने पर्यावरणात होणाऱ्या प्रदूषणाचे नियंत्रण या विविध मार्गांनी केले जाते. बायोगॅस संयंत्र किंवा कंपोस्ट निर्मिती अशा जैविक उपायांनी सूक्ष्मजीवांच्या मदतीने घनकचऱ्याची विल्हेवाट लावली जाते. With the help of suitable microbes, the problem of environmental pollution is tackled. Biogas plant, compost production are the measures in which microbes are used. यानंतरची प्रक्रिया म्हणजे भूमिभरण स्थळे, लँडफिलिंग. शहरात जमा होणारा विघटनशील कचरा या पद्धतीसाठी वापरला जातो. In the landfilling sites, the degradable waste are transfer. अशा जागा नागरी वस्तीपासून दूर आणि मोकळ्या ठिकाणी असतात. These sites are away from the residential areas for the hygienic reasons. कचऱ्यातील अशुद्ध किंवा विषारी द्रव्य झिरपून होणारे मातीचे प्रदूषण टाळण्याकरता या ठिकाणी या आकृतीत दाखवल्याप्रमाणे प्लास्टिकचे अस्तर घातलेले खड्डे तयार केले जातात. These pits are lined with plastic sheets. Therefore, the leaching of toxic and harmful materials is avoided to reduce the chance of soil pollution due to leakage. या खड्ड्यात दाबून गोळा केलेला कचरा टाकला जातो व त्यावर माती, पालापाचोळा असा हिरवा कचरा आणि विशिष्ट जैवरसायने यांचा थर पसरतात.
Compressed waste is put in the pit and covered with layers of soil, sawdust, leafy waste, et cetera. काही ठिकाणी त्यात बायोरिॲक्टर म्हणजेच जीवाणूंचा समूह मिसळला जातो. Bioreactors which are mixtures of bacteria are mixed at some places. जैवरसायनातील सूक्ष्मजीव खड्ड्यातील कचऱ्याचे विघटन करतात. यातून बाहेर पडणारा मिथेन गॅस हा विद्युत निर्मितीसाठी पुढे उपयोगात आणता येतो. Soil microbes and other top layers decompose the waste. पूर्ण भरलेला खड्डा माती लिंपून बंद केला जातो. या कचऱ्यापासून विघटन होऊन काही आठवड्यांनी उत्कृष्ट खत मिळते. Soil slurry is used to seal the pits completely. खत काढल्यानंतर रिकामी झालेले भूमिभरण स्थळ पुन्हा वापरता येते. After a certain period, best quality compost is formed. Such landfilling sites can be reused after removal of compost. यावर आधारित हा प्रश्न. दिलेल्या आकृतीचे नीट निरीक्षण करून या प्रश्नांची उत्तरे द्या. खालील घनकचरा किंवा शेजारील घनकचरा व्यवस्थापनाच्या पद्धतीचे नाव लिहा. Name the following method of solid waste management. अर्थात त्याचे उत्तर असेल आधुनिक भूमिभरण स्थळ, मॉडर्न लँडफिल साईट. या पद्धतीमध्ये कोणत्या प्रकारचा कचरा वापरला जातो? What type of waste is used in this method? शहरातील गोळा होणारा विघटनशील कचरा. Answer is degradable waste matter collected in cities. अशा प्रकारच्या पद्धतीमधून कोणते उपयुक्त पदार्थ मिळवता येतात? What kind of useful substances can be obtained from such method? आत्ताच आपण याचे स्पष्टीकरण पाहिले, त्यानुसार आपले उत्तर असेल सेंद्रिय खते आणि मिथेन वायूसारखे इंधन. Organic fertilizers and methane gas is obtained which is used as fuel. यानंतरची प्रक्रिया ज्यामध्ये सूक्ष्मजीविकांची भूमिका महत्त्वाची ठरते ती म्हणजे सांडपाणी व्यवस्थापन, सिवेज मॅनेजमेंट. दिलेल्या चित्राचं तुम्ही नीट निरीक्षण केलं तर तुम्हाला लक्षात येईल की कारखान्यातून बाहेर पडणारे सांडपाणी हे नद्यामध्ये जेव्हा सोडले जाते त्यावेळी या नद्यासुद्धा दूषित होतात. वरील चित्रात कोणत्या व्यवस्थापनाची कमतरता दिसून येते? Lack of management of which factor is shown in the picture? याचे उत्तर असेल की वरील चित्रात सांडपाण्याच्या व्यवस्थापनामध्ये कमतरता असल्याचे दिसून येते. The lack of management of sewage resulting into waste water being dumped carelessly.
सूक्ष्मजीवांच्या साहाय्याने याचे व्यवस्थापन कसे करता येईल? How can that factor be managed with the help of microbe? सांडपाण्याचं व्यवस्थापन करताना त्यात असलेल्या कॉलरा किंवा हगवण यासारख्या रोगकारक जीवाणूंचा नाश करणारे सूक्ष्मजीव सांडपाण्यात मिसळता येतात. तसेच काही संयुगांचे विघटन करून पाणी स्वच्छ करता येते. हे जीवाणू सांडपाण्यातील कार्बनी पदार्थांचे विघटन करून मिथेन किंवा कार्बन डायऑक्साईड वायू मुक्त करतात. फिनॉल ऑक्सिडायझिंग जीवाणू मानवनिर्मित रसायनांचे विघटन करतात. Microbes which can destroy the pathogens of cholera, typhoid are mixed with sewage. They release methane and carbon dioxide by decomposition of the carbon compound present in sewage. Phenol oxidizing bacteria decompose the xenobiotic chemicals present in the sewage. यानंतरचा प्रश्न म्हणजे समुद्रामध्ये काही कारणाने निर्माण झालेले तेलाचे तवंग कसे नष्ट केले जातात? How the oil spills in oceans are cleared. समुद्रातील तेलाचे तवंग नष्ट करण्यासाठी अल्कॅनोवोरॅक्स व सुडोमोनास, ज्यांना हायड्रोकार्बोनोक्लास्टिक जीवाणू एच सी बी असे म्हटले जाते, हे जीवाणू वापरले जातात. या जीवाणूंमुळे हायड्रोकार्बनचे अपघटन होते. त्यातील कार्बनचा ऑक्सिजनशी संयोग होऊन कार्बन डायऑक्साईड वायू आणि पाणी तयार होते. Hydrocarbonoclastic bacteria like Alcanivorax and Pseudomonas are used to clear the oil spillage from ocean water. These bacteria decompose the hydrocarbons. They bring about the reaction of released carbon with oxygen to produce carbon dioxide and water. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे स्वच्छ तंत्रज्ञान, क्लीन टेक्नॉलॉजी. जमीन, पाणी त्याचप्रमाणे वायूचे होणारे प्रदूषण यावर नियंत्रण ठेवण्यासाठी जेव्हा सूक्ष्मजीवांचा वापर केला जातो तेव्हा अशा तंत्रज्ञानाला आपण स्वच्छ तंत्रज्ञान असे म्हणू शकतो. The ways of control over air, soil and water pollution with the help of microbes. या दिलेल्या तक्त्यामध्ये आता आपण स्वच्छ तंत्रज्ञानासाठी उपयोगी पडणारे सूक्ष्मजीव पाहणार आहोत. काही सूक्ष्मजीव हे इंधनातून गंधक काढून टाकतात, remove the sulphur from fuels, त्यामुळे ते आपल्याला उपयोगी ठरतात. थायोबॅसिलस व सल्फोलोबस यासारखे जीवाणू हे जस्त किंवा लोखंड, तांबे यासारख्या धातूंचे जमिनीत झिरपण्यापूर्वी त्यांच्या संयुगात रूपांतर करतात. Conversion of heavy metal into compound before leaching. Alcanivorax Pseudomonas हे जीवाणू तेलाचे तवंग नष्ट करण्यास मदत करतात.
आयडोनेला साकिएन्सिस, विब्रिओ यांच्यामुळे पी ई टी म्हणजेच पॉलिइथिलीन टेरिप्थॅलेट पॉलिस्टर या ज्या बॉटल आहेत, ज्या वरती चित्रामध्ये तुम्हाला दिसून येत आहेत, त्यांचं विघटन डिकम्पोजिशन या सूक्ष्मजीवामुळे शक्य होतं. ॲक्टिनोमायसिटीज आणि स्ट्रेप्टोमायसिस हे फंगी किंवा कवके कचऱ्यातील रबराचं विघटन घडवून आणतात, Decomposition of rubber from garbage. Acidobacillus ferrooxidans या जीवाणूमुळे आम्ल पर्जन्य, जे ॲसिड रेन म्हणून परिचित आहे, शेजारील चित्रामध्ये तुम्ही पाहू शकता की ज्या वेळेला वातावरणातील नायट्रोजन डायऑक्साईड किंवा सल्फर डायऑक्साईड जो कारखान्यातून आणि वाहनांमधून बाहेर पडतो, तो जेव्हा पावसाच्या पाण्यात मिसळतो त्यावेळेला त्या पावसाबरोबर आम्लसुद्धा जमिनीपर्यंत पोचण्याची शक्यता असते, ज्यातून जमिनीची सुपीकता जी आहे ती कमी होऊ शकते. आणि असं हे आम्लपर्जन्य रोखण्यासाठी आपल्याला ॲसिडोबॅसिलस किंवा फेरोऑक्सिडन्स यांची मदत निश्चितपणे होऊ शकते. जिओबॅक्टर हे जीवाणू अणुभट्ट्यांमधून किंवा अणुप्रकल्पातून, ॲटॉमिक पॉवर प्लांट जे आहेत त्यांच्यामधून बाहेर पडणाऱ्या युरेनियम क्षाराचं अविद्राव्य क्षारात रूपांतर करतात, Conversion of salt of uranium into insoluble salts. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे सूक्ष्मजीव व शेती, मायक्रोब्स अँड फार्मिंग. दिलेल्या चित्राचं तुम्ही नीट निरीक्षण केलं तर तुम्हाला पहिल्या भागामध्ये कल्टिवेशन म्हणजे बिया दिसून येतील. रायझोबियम किंवा अझाटोबॅक्टर हे जीवाणू नायट्रोजन स्थिरीकरणात मदत करतात, हे आपण याआधी इयत्ता नववीत पाहिलं आहे. हल्ली लागवड करण्यापूर्वी बियाणांमध्ये रायझोबियमयुक्त द्रव किंवा पावडर लावली जाते. दुसऱ्या चित्रात तुम्ही फॉर्म्युलेशन पाहताय, ज्यात लागवडीनंतर रायझोबियम जीवाणू रोपट्यात प्रवेश करतो आणि त्यामुळे ॲप्लिकेशन या तिसऱ्या चित्रामध्ये तुम्हाला दिसून येईल की रायझोबियम जीवाणू रोपट्यात प्रवेश करीत असल्यामुळे त्या वनस्पतीला, त्या रोपट्याला नायट्रोजनचा पुरवठा होऊन त्या वनस्पतीच्या वाढीस निश्चितच मदत होते. याचे फायदे म्हणजे वनस्पतींना पोषक द्रव्याचा पुरवठा करणे, Help in plant growth by supplying nutrients. वनस्पतीजन्य अन्नाचा दर्जा वाढवणे, Improve the quality of vegetarian food. भूप्रदूषण रोखणे, प्रिव्हेंट सॉईल पोल्युशन. फ्लोरासिटामाइडसारखी रासायनिक द्रव्य जी कीटकनाशकांमुळे मातीत मिसळतात आणि गुरांना घातक ठरू शकतात, त्यांचा सूक्ष्मजीवांमार्फत नाश होण्यास मदत होते.
यानंतरचा भाग म्हणजे जैविक कीटकनाशके, बायो इन्सेक्टिसाइड्स. जैविक कीटकनाशके ही जीवाणू व कवक यापासून मिळवली जातात. Some species of bacteria and fungi are useful as bio insecticide. पिकांवर लागलेली कीड किंवा कीटक, रोगजंतूंचा नाश करणारी ही द्रव्ये आहेत. They protect the plants from pest attacks. जैवतंत्रज्ञान आणि जीवाणूपासून मिळवलेली टॉक्झिन्स, विषारी द्रव्ये ही थेट वनस्पतींमध्येच अंतर्भूत केली जातात, वनस्पतींमध्ये सोडली जातात. Bacterial and fungal toxins are directly integrated into plants. ही द्रव्ये विषारी असल्यामुळे कीटक अशा वनस्पतींना खात नाहीत. Insects avoid such plants as they are secondarily toxic. किण्वन प्रक्रियेत मिळणारे उपउत्पादन शेजारील चित्रामध्ये तुम्हाला दिसून येईल, ज्याचे नाव आहे स्पायनोसॅड. हे जैविक कीटकनाशक आहे. Spinosad produced through fermentation is used as a biopesticide. कचरा भरण्यासाठी अलीकडे वापरात आलेलं जैवविघटनशील प्लास्टिक म्हणजे पॉलिलॅक्टिक ॲसिड होय. अशा पद्धतीने आपण या मायक्रोब्स, सूक्ष्मजीवांचा अभ्यास केला. त्यावर आधारित हे एक संकल्पना चित्र, कन्सेप्च्युअल पिक्चर, ज्यात सूक्ष्मजीव किंवा मायक्रोबचा वापर कुठे कुठे होऊ शकतो, तर जैविक कीटकनाशके किंवा जैविक समरोप, microbial inoculants or biopesticide, biogas आणि कंपोस्टिंग, त्याचप्रमाणे लँडफिलिंग, भूमिभरण, सिवेज ट्रीटमेंट म्हणजे सांडपाणी व्यवस्थापन, बायोफ्युल, जैव इंधन आणि अर्थातच ऑइल स्पिल म्हणजेच तेलगळती. असा संकल्पना चित्राचा भाग हा परीक्षेला दोन ते तीन गुणांसाठी निश्चितच येऊ शकतो. अशा रीतीने हे प्रकरण आणि या प्रकरणावर आधारित तीन व्हिडिओ आपण पाहिले असतील. So thanks for watching. जर ते आवडले असतील तर जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.